केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यात महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांची शहांसोबत बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक होईल. 8-10 दिवसात महायुतीचं जागा वाटप होईल अशी माहिती फडणवीसांनी नागपुरात बोलताना दिली आहे.
महाराष्ट्रावर अजून चर्चा व्हायची आहे. पहिल्या लिस्टच्या वेळी महाराष्ट्र चर्चेला नव्हता, आता लवकरच चर्चा होईल. मला असं वाटतं की 8-10 दिवसात तुम्हाला काही ना काही मिळेलच.
तर शहांच्या उपस्थितीत जागा वाटपाचा तिढा सुटणार का असा प्रश्न सगळ्यांपुढेच उपस्थित झालेला आहे. आज बैठक होणार आहे रात्री मुंबईमध्ये. महायुतीत कोणत्या जागेवरून वाद सुरू आहे बघूया आपण.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
धाराशिववर तिन्ही पक्षांकडून दावा करण्यात आलाय. परभणी राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये वाद आहे परभणी मतदारसंघासाठी, तर नाशिकसाठी शिंदे आणि भाजप गटामध्ये वाद आहे. ही काही महत्त्वाचे मतदारसंघ. सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी शिंदे गट आणि भाजपनं दावा केलाय, तर हिंगोली मतदारसंघासाठी भाजप आणि शिंदे गटामध्ये वाद आहे. संभाजीनगरसाठी शिंदे गट आणि भाजपमध्ये वाद आहे, तर बुलढाणा, रायगड हे तिन्ही यासाठी या दोन्ही मतदारसंघांसाठी तिन्ही पक्षांनी दावा केलाय, तर म्हाडासाठी राष्ट्रवादी आणि भाजपनं दावा केलाय. तर उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघासाठी भाजप आणि शिंदे गटात वाद आहे.